माळवाडीमधील आपण मुलींच्या शाळेजवळील चौकामध्ये आलेलो आहोत, सर्वे नंबर एकशे पासष्टमध्ये, आणि इथे संतप्त नागरिक पाण्याच्या लाईन्सजवळ उभे आहेत. पाणी पुरवठा होत नाहीये, फार गंभीर असा आरोप केला आहे स्थानिक पदाधिकाऱ्यांनी, नेत्यांनी. विशेषतः दलित वस्तीला पाणी जात नाहीये. आपण जाणून घेऊया नेमकी काय परिस्थिती आहे. आर पी आयचे पुणे शहराचे उपाध्यक्ष संतोष अण्णा खरात या ठिकाणी उपस्थित आहेत. हडपसर विधानसभेचे आर पी आयचे महादेवराव दंदी उपस्थित आहेत अध्यक्ष, आणि सर्व महिला पदाधिकारी आणि कार्यकर्ते. अण्णा, काय परिस्थिती, काय सांगाल, काय झाले नेमकं?
नेमकं असं झालेलं आहे की सर्वे नंबर एकशे पासष्ट भैरवनाथ चौक, दगडी हौद, त्याचप्रमाणे शाहू सोसायटी, शिवसेना चौक आणि गडगोबा मंदिर आणि सर्व परिसरामध्ये हजार एक ते दोन हजार नागरिकांची ही मोठी वस्ती आहे. या वस्तीचा जाणून बुजून पाणीपुरवठा या ठिकाणी प्र प्रशासनाने तोडलेला आहे आणि त्याच्यामुळं काय झालं की गेली एक ते दीड वर्ष झालं आम्हाला पाणी येतच नाही. दोन हांडे पाणी भरलं की लगेच पाणी जातं. हे पाणी जातं कुठं? हा अधिकाऱ्यांना विचारलं तर अधिकारी म्हणतो आम्हालाच कळत नाही की हे पाणी कुठं जाते. परंतु अधिकाऱ्यांच्या गलथानपणामुळं हा इथं हा हे पाणी चोरीचा प्रकार आमच्यासमोर आलेला आहे. एवढ्या मोठ्या वस्तीला दोन इंचाच्या नळीतून पाणी दिलेलं आहे. जी आठ इंचाची नळी आहे त्या आठ इंचाची नळी तोडलेली आहे. या भागाला इकडं लाईन ह्या भागातून तोडलेली आहे, त्याच्यामुळे ही पाणी टंचाई या ठिकाणी निर्माण झालेली आहे. अनेक आंदोलन, अनेक आम्ही मोर्चे या संदर्भामध्ये पाण्याच्या ह्याच्यामध्ये केलेला आहे. परंतु जाणून बुजून ह्या भागामध्ये बहुजन समाजाचे नागरिक जास्ती राहत आहेत आणि त्या बहुजन समाजाचे नागरिक राहत असल्या कारणास्तव त्यांना त्रास देण्याचा एक घाणेरडा हेतू ह्या प्रशासनाच्या माध्यमातून होत आहे. म्हणून आम्ही सर्व नागरिकांच्या वतीने या प्रशासनाचा धिक्कार करतो आणि ह्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हे दाखल झाले पाहिजे असं आम्ही या आपल्या चॅनलच्या माध्यमातून मागणी करतो. जर दोन दिवसामध्ये पाणी जर यांनी दिलं नाही तर आम्ही पंधरा तारखेपासून आम्ही आमरण उपोषणाला सर्व नागरिकांच्या वतीने हडपसर क्षेत्रीय कार्यालय आम्ही बसणार आहोत. मग जीवन मरणाचा आमच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये जे अधिकाऱ्यांनी या ठिकाणी आमच्या जीवाशी खेळलेले आहेत त्यांच्यावर मात्र गुन्हे दाखल झाल्याशिवाय आम्ही हे आंदोलन मागं घेणार नाही आणि आम्हाला पाणी हे मिळालं पाहिजे. पाणी हे आमच्या हक्काचं आहे. हे काय कोणी आम्हाला काय उप देतं म्हणजे काय कोणी उपकार करत नाही. या ताई
दंदी साहेब, काय तुम्हाला वाटतं, अशी नागरिकांची पिळवणूक चालू आहे, हातावर पोट असणाऱ्यांची, काय सांगा?
प्रशासन हे म लोकांची म्हणजे ना हरकतपणे त्यांची म्हणजे दखलच घेत नाही. आणि प्रशासन काय करतं, बड्या लोकांना, बड्या बिल्डर लोकांना प इथून म्हणजे चोरी पाणी करून त्यांना देतं आणि गोरगरिबांना पाणी देत नाही आहे. तर ज्यांना यांना मस्ती झालेली आहे या अधिकाऱ्या लोकांना, त्यांची मस्ती जिरवण्यासाठी या आता अण्णांनी तर उपोषण ठेवलेलं आहे. उपोषण नाही, त्यांना नाही का फटके मारो आंदोलन करायला पाहिजे, त्यावेळेस हे लोक लाईनवर येतील. तसे हे लोक प्रशासन लाईनवर येणार नाही. त्यासाठी आपण याच्यानंतर फटके मारो आंदोलन घेऊ, त्याच वेळेस आपण गप्प राहू. जोपर्यंत आपल्याला पाणी पुरवठा होत नाही तोपर्यंत आपण शांत बसायचं नाही, असा मी हडपसर मतदारसंघाच्या वतीनं म्हणजे सांगतो, म्हणजे एवढं बोलतो आणि थांबतो.
आपण महिलांना विचारू, विशेषतः पाणी नसल्यामुळं महिलांचे हाल प्रचंड होतात, तर आपण नेमके या माय माऊलींना विचारूया नेमके काय तुमचे हाल चालू आहेत, काय सांगाल?
अहो आम्हाला पाणी येत नाही, आमच्याकडली लाईन तोडून दुसऱ्याला पाणी दिलं ह्या लोकांनी. पाणी चोर आहेत, ह्यांना काहीतरी तुम्ही शिक्षा दिली पाहिजे. आम्हाला एवढंच म्हणायची, फक्त आम्हाला पाणी द्या. पहाटे चार चार वाजेपर्यंत आम्ही इथं उभे इथं, कळलं का? पण आम्हाला ते पाणी देत नाही. तर
सध्या सध्या पाणी कुठून आणता, कसं पाणी भरता, काय सांगाल?
टँकरने पाणी येत नाही, टँकर.
टँकरनी पाणी आणतोय आम्हाला, म्हणजे तेच पाठ टँकरनी, आणि टँकरमध्ये मरणाची भांडणं होत्यात. आमच्या घरापर्यंत टँकर येत नाही, मला दुसऱ्याच्या चाळीत जाऊन लोकांच्या घरातनं पाणी आणावं लागतंय रोज.
ज्यांच्या नळाला पाणी येतं ते पाणी देत नाही आम्हाला, देत नाही, बिलकुल सुद्धा पाणी देत नाही. दोन हंडे सुद्धा पाणी भेटत नाही आम्हाला, अजिबात नाही. तर काय ते
आपण पाहतोय माळवाडी परिसरातील ही हातावर पोट असणारी जनता आहे आणि परिस्थिती अशी आहे की अक्षरशः इथं बऱ्याच ठिकाणी जोडकाम चालू दिसतंय आणि दोन इंची साईजच्या पाण्याच्या लाईनमधनं पाणी पुरवठा होतोय. दलित आणि बहुजन वस्तीतल्या स- सर्वसामान्य नागरिकांना ही परिस्थिती ओढवलेली आहे. अजून काही प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया नागरिकांच्या.
कोणी पण उठसूट येऊन जो वाल फिरवतो ना त्याच्यावर पहिल्यांदा कारवाई घ्या. पाणी पाच दहा मिनिटं सोडलं, माणसं घरात गेली की वाल फिरवला जातो इथं येऊन. ते पहिल्या कॅमेऱ्याचे काहीतरी बंदोबस्त करा आणि इथं जे वाल फिरवते ना त्याच्यावर पहिले कारवाई घ्या. मनमानी कारभार चाललाय, दुसरं काही नाही. ज्याला पाहिजे त्याला पाहिजे.
पाहिजे, आम्हाला कळायला पाहिजे आमचं पाणी कोण चोरतं.
आम्हाला पाणीच येत नाही, आम्हाला पाणी येणंच फक्त पाहिजे ना. आम्हाला पाणी पाणी कोण चोरतं ते बघा पहिल्यांदा.
जे पाणी चोरतं त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे ना. आम्हाला आमचं पाणी रेग्युलर हक्काचं पाणी
वाल फिरवणारा ठेवलाय ना त्याला फिरवू द्या ना, बाकीच्यांनी येऊन वाल फिरवायचा काय संबंध?
आपण पाहतोय पाण्याचा हा सावळा गोंधळ आहे. अजून एका जबाबदार नागरिकांकडनं आपण जाणून घेऊया, काय तुम्हाला वाटतं, काय सांगाल?
या ठिकाणी मी गेले चाळीस वर्षापासून इथं राहतोय, पण आजपर्यंत कधी पाण्याचा प्रश्न उद्भवलेला नाही आहे. गेल्या दीड वर्षामध्ये पाण्याचा जो प्रश्न उद्भवला आहे त्याच्याला कारणीभूत हे अधिकारी वर्ग आणि तसेच इथले काही नागरिक लोक जे लाईनमन सकाळी पाणी सोडून गेल्यानंतर सकाळी येऊन अनधिकृतपणे वाल फिरवून लोकांचं पाणी चोरण्याचा प्रयत्न करतात.
हो, थांबून द्या.
तर कॉर्पोरेशनच्या अधिकाऱ्यांना आणि सर्वांना माझी हीच विनंती आहे की या ठिकाणी नियोजित ठिकाणी कॅमेरे बसवावे आणि या जो कोणी वाल फिरवतोय सकाळी येऊन अनधिकृतपणे, ज्याला अधिकार नाही आहे, तर त्याच्यावरतीही कारवाई झाली पाहिजे ही विनंती प्रशासनाला आम्ही आमच्या वतीने करत आहोत.
आठ आठ इंचाच्या लाईनला दोन इंचाची लाईन जोडलेली आहे. याच्यातून कसं काही हजारो नागरिकांना पाणी,
या दोन इंचाच्या लाईनवर किती घरांना पाणी जात असेल?
जवळजवळ आठशे ते नऊशे घरं आहेत या भागामध्ये.
आपण पाहतोय आठशे नऊशे घरांना दोन इंचीवरनं लाईन दिलेली आहेत आणि आपण पाहतोय की बऱ्याच ठिकाणी सोसायट्यांना मोठमोठ्या लाईनी दिल्या जातात, पण इथं मात्र दोन इंचाच्या पाईपलाईनीतनं आठशे घरांना पाणी पुरवठा कसं शक्य होतंय, हा चमत्कार महानगरपालिकेचा या ठिकाणी पाहायला मिळतोय. आणि संतोष अण्णा खरात यांनी आमरण उपोषणाचा इशारा दिलेला आहे. महादेवराव दंदी यांनी सांगितलेलं आहे की आम्ही फटके दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.
आणि गेली दीड वर्ष झालं आमच्याकडे अजिबात पाणी नाही आहे. महिलांचे खूप हाल होत आहेत, एक झोप होत नाही आहे आणि ह्या अपुऱ्या झोपेमुळे आमच्याकडच्या दोन महिला आता गेल्या महिन्यात एक्सपायर झालेल्या आहेत. आम्ही दाद कोणाकडे मागायची? आमच्या इकडचा पाईप कट करून अपुरा पाणी पुरवठा होतोय. प्रत्येक वेळी आम्ही मोर्चा काढला, सगळ्यांना सांगून झालं, पण कोणीही त्याची दखल घेत नाहीये.
तुम्ही बोला, तुम्ही बोला, तुम्ही बोला. या मामी, या बा-
काय मागणी तुमची आता?
आमची एवढीच मागणी आहे की आम्हाला पाणी पुरवठा सुरळीत व्हावा.
नऊशे घरांना कसं काय पाणी पुरणार? हां, आमच्या घरात आधा फॅमिली. हां, सहा वाजता लोक पहाटे पाचला माझी सहाला बायको उठते तरी पाणी भेटत नाही. त्याला काय अर्थ आहे का त्या गोष्टीचा काय? हा हा चार वाजल्यापासून उठतो आम्ही. अण्णाच्या घरी, आम्ही अण्णाच्या घरी चार वाजता जातो सकाळी. अण्णा पाण्याचं काय करायचं? तो बिचारा कुठं कुठं भागणार, काय काय करणार तू?
स्पेसिफिक माळवाडीमधला कुठला परिसर, एरियाचं नाव सांगा.
भैरवनाथ चौक, गडगोबा मंदिर पशी, भैरवनाथ चौक, दगडे हाऊस, गडवा वस्ती, गडगोबा मंदिर, भैरवनाथ चौक, सर्वे नंबर एकशे पासष्ट.
पाणी आमच्या हक्काचं. अरे पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं. या अधिकाऱ्यांचं करायचं काय? या अधिकाऱ्यांचं करायचं काय?